कुणा कुणाला उत्सुकता आहे कर्जतचा बाजार बघण्याची? आज मी जाते कर्जतच्या बाजारात. खूप दिवसानंतर आज बाजारात जाते. बाजारला जवळपास मला तरी वाटतं 2-3 महिने झाले असतील मी बाजारात गेले नाही, पण आज बाजारात पिशवी घेऊन जाते. त्यामुळे पुढचं लोकेशन तर बाजाराचं दाखवते तुम्हाला.
एकच नंबर.
हा कोरेगाव रस्त्याचा चौक आहे आणि ह्या चौकात ज्या दिवशी बाजार असतो ना किंवा काहीतरी कुठं कार्यक्रम असतो त्या दिवशी या चौकाची हीच परिस्थिती आहे.
बटन.
या चौकाची हीच परिस्थिती आहे बाजारच्या दिवशी पण आणि मध्यस्थी पण. ते कोरेगावचा रस्ता आहे. तर ह्या गर्दीमध्ये खूप परिस्थिती बिकट असते. पुढचं लोकेशन.
बघा मित्रांनो, बाजार आता इथून थोडा सुरू झालेला आहे. तुम्हाला आज एक बाजार दाखवण्याचा मुद्दा म्हणजे असं होतं की बाजारला मी आज बरंच दिवस झाले बाजारला आले नव्हते आणि आज बरंच दिवसानंतर मी आज बाजारात आले. तर म्हटलं चला आपल्या फेसबुक फॅमिलीला म्हणा, इन्स्टा फॅमिलीला म्हणा, यूट्यूब फॅमिलीला म्हणावं, म्हटलं दाखवावं कर्जतचा बाजार कसा आहे ते. आणि मी काय आता पूर्ण बाजारात जाणार नाही, कारण की मला आधीच खूप कंटाळा येतो बाजारात जायचा आणि फिरायचा. ॲक्च्युली तुम्हाला एक सांगण्याचा मुद्दा असा आहे की मी एक वर्ष बाजार केलेला आहे, तरकारी वगैरे दुकान लावलेलं बाजारामध्ये, त्यामुळे बरेचसे लोक ओळखीचे असतात. आणि मी बाजारात न जाण्याचं मागचं कारण असं आहे की ओळखीचं माणूस कोणीतरी भेटलं की त्याला दोन शब्द बोलावंच लागतं, त्यामुळं नको वाटतं. आणि माझ्या दीदीचं लग्न झाल्यापासनं ती आधी बाजार करायची, तिचं लग्नाच्या आधी ती बाजार करायची, ती बाजारात जायची आणि मी नव्हते जात बाजारात. मला लागले माणसांसारखे कामं करायची सवय, त्यामुळं मला खास बाजार वगैरे ही असली काही मला आवड नाही आहे, त्यामुळं मी कधी बाजारात जात नाही. मला काय लागेल मग मी मधून मंडईतून घेऊन येत असते. पण बाजार करायला पाहिजे, छान असतं. कारण की विशेष मुद्दा असा आहे बाजार करण्यामागचा, कारण की आठवड्याचा बाजार असतो आणि मधी जे भाव भेटतात त्या रेटमध्ये बाजारात नसतं, कारण बाजाराचा रेट कमी असतो आणि आपण थोडं रेट कमी करून पण घेऊ शकतो, थोडंफार 10-5 रुपयाचं होतं इकडं तिकडं. पण लई पण शेतकऱ्यांना तोडून रेट नाही मागायला पाहिजे, कारण की ते लोक दिवसभर बसतात. तुम्ही विचार करा, 10 रुपये 5 रुपये गोळा करतात, दिवसभर त्यांची मेहनत असते आणि आपण त्यांना 10 आणि 5 रुपये कमी करणार तर मग एवढा विचार पण नाही करून चालत, कारण की ते आधीच कमी रेटमध्ये असतं आणि त्यात अजून कमी रेटमध्ये मागवायचं म्हटल्यावर नाही जमत. त्यामुळे थोडा शेतकऱ्यांचा पण विचार करायचा मित्रांनो. आणि आजचा तुम्हाला कर्जतचा बाजार आमचा कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. गोदड महाराजांची गल्ली आहे, गोदड महाराजांचं मंदिर पण आहे आलंय आणि महाराजांचं तुम्हाला दाखवलं आहे थोडंसं, म्हणजे दर्शन होतील तुमचे पण, जे कर्जतचे असतील किंवा कर्जतच्या बाहेरचे असतील. तुमच्या इथं पण असा बाजार भरतच असेल, पण इतका मोठा असतो का कमेंट करून सांगा नक्की. आणि विशेष मुद्दा असा आहे की बाजार खूप मोठा आहे, पण मी फक्त तुम्हाला एकाच गल्लीचं लोकेशन दाखवणार आहे, कारण की मी पूर्ण बाजारात फिरणार नाही आहे, की माझी तब्येत अजून इतकी छान नाही की पूर्ण बाजारात फिरण्यासारखी. मला थोडी निवड पण करता येत नाही बघा, <laughs> कसं निवडते, मला ते जमतच नाही. असले काम वगैरे मी कधी करत नाही, जसं असेल तसं करायचं. कामं बाहेरचे कामं सांगितले म्हणजे करायचे, असले नाही जमत आपल्याला कामं करायला, पण करायचे वेळ पडल्यावर. बराच दिवस झाले घरीच होते, म्हटलं आज बाजार जवळच आहे, लय लांब नव्हता, म्हटलं जाऊन यावं. दीदीला म्हटलं चला आपण बाजारला जाऊ. मग आले बाजारात, थोडंसं नॉर्मल करावं म्हटलं, भाजीपाला वगैरे घ्यावा आठवड्याचा एवढंच. तुमच्याकडे असे 10-10 रुपयावाले असतात का हे जिरा, मोहरी, परत आणखीन ते बॉबी बिबी सगळं बरंच काय काय असतं, ते असं 10-10 रुपयाला असतं, तर लोक बरेचसे घेतात त्यांच्याकडनं. छान असतं, छोट्या छोट्या पुड्या असतात. चला मग मित्रांनो, आजचा बाजार तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. बाय.